नमस्कार कल्याण डोंबिवलीकर. कल्याण डोंबिवली देशाच्या आर्थिक राजधानी लगत असलेली दोन मोठी सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहरं. याच शहरातील नागरिकांच्या समस्यांसाठी आता मिळालंय नव व्यासपीठ, Kdmc Fast. या दोन्ही शहरांना ऐतिहासिक काळात मोठं महत्व होतं, आजही तितकंच आहे. कल्याण शहर शास्त्रीय काळात एक महत्वाचं बंदर म्हणून ओळखलं जायचं, तर डोंबिवलीचा प्राचीन काळ हा एक हजार पंच्याहत्तर सालापासूनचा आहे. मध्ययुगीन काळात कल्याणची अनेक वेळा लूट झाली आणि पुन्हा जिंकलं सुद्धा गेलं. कल्याण आणि डोंबिवली म्हटलं तर समोर येतो दुर्गाडी किल्ला, गणेश घाट, लोणाड लेणी, ऐतिहासिक पत्री पूल, हिंदू नववर्षानिमित्त सजणारा फडके रोड, काळा तलाव, छत्रपती शिवाजी महाराज चौक. डोंबिवलीतील ऐतिहासिक फडके रोड हा अठराशे सत्तावन्नच्या काळात रेल्वे स्टेशन परिसरात येण्या जाण्यासाठी लोकल बोर्डाचे लोकनियुक्त अध्यक्ष सखाराम गणेश तथा बापूसाहेब फडके यांनी पुढाकार घेऊन तयार केला होता. नंतर त्यांचंच नाव या रस्त्याला देण्यात आलं. आज या रस्त्यावर डोंबिवली शहरातील संस्कृतीचा वारसा जपला जातो. आपल्या याच कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक ऐतिहासिक आणि प्राचीन ठिकाणं आहेत. या ऐतिहासिक दोन्ही शहरांची एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये महानगरपालिकेची स्थापना झाली. या महापालिकेतून कल्याण डोंबिवलीसह आंबिवली, टिटवाळा आणि विठ्ठलवाडी या शहरांचा कारभार पाहिला जातो. दोन हजार अकरा मध्ये झालेल्या जनगणनेनुसार कल्याण डोंबिवली शहराची बारा लाख सत्तेचाळीस हजार तीनशे सत्तावीस इतकी लोकसंख्या आहे. या नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रशासन कुठेतरी कमी पडतं, म्हणून आम्ही आता आपल्या सेवेत प्रशासनाला जाग करण्यासाठी Kdmc Fast हे नवं व्यासपीठ घेऊन आलो आहोत. आमच्या या चॅनलला फॉलो, शेअर करायला विसरू नका.